प्रभाग क्रमांक 1 मधील कार्यतत्पर नगरसेविका सौ वंदनाताई संजय भामरे यांच्या पाठपुराव्याने महिला शौचालयाचे उद्घाटन. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील मनपा हद्दीतील प्रभाग क्रमांक 1 मध्ये कार्यतत्पर नगरसेविका सौ वंदनाताई संजय भामरे यांनी मनपाच्या महापौर, आयुक्त यांच्याकडे स्थानिक नागरिकांच्या समस्येसंदर्भात महिला शौचालय संदर्भात निधी उपलब्ध करून द्यावा यासाठी पाठपुरावा केला, ज्यात प्रामुख्याने नगरसेविका सौ वंदनाताई संजय भामरे, नगरसेवक नरेश नाना चौधरी, नगरसेविका सौ विमलताई पाटील, नगरसेवक रंगादादा ठाकरे यांच्या पाठपुराव्याने प्रभाग क्रमांक 1 मधील महिला शौचालयाचे आज उद्घाटन करण्यात आले. अनेक दिवसांपासून सदर या परिसरात महिला वर्गासाठी शौचालयाची दुरावस्था झाल्याने अडचणी निर्माण होत होते. याबाबत नागरिकांनी, स्थानिक नागरिकांनी नगरसेविका सौ वंदनाताई भामरे व इतर नगरसेवकांकडे देखील तक्रारी, विनंती केल्या. त्यानुसार सदर बाब लक्षात घेता कार्यतत्पर नगरसेविका सौ वंदनाताई संजय भामरे यांनी याबाबत मनपा प्रशासनाकडे पाठपुरावा केला. सदर अद्ययावत असे महिला शौचालयाचे या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिल्याने आज या महिला शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सदर या शौचालयाचे उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी महिला वर्गांनी कार्यतत्पर नगरसेविका सौ वंदनाताई भामरे, नगरसेवक नरेश नाना चौधरी, रंगादादा ठाकरे, सौ विमलताई पाटील यांचे आभार व्यक्त केले. सदर या महिला शौचालयाचे उद्घाटन उपमहापौर भगवान गवळी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तर यावेळी नगरसेविका सौ वंदनाताई भामरे, सामाजिक कार्यकर्ते तथा नेते संजय अण्णा भामरे, नगरसेवक नरेश नाना चौधरी, नगरसेविका सौ विमलताई पाटील, नगरसेवक रंगादादा ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते देवीदास वाघ, माजी उपसरपंच गोविंद चौधरी, माजी सरपंच भोकर गोपीचंद नाना पाटील आदी सर्व स्थानिक नागरिक तसेच महिला वर्ग देखील या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भीम, नमस्कार. मी वंदना संजय भामरे, नगरसेविका, धुळे महानगरपालिका, प्रभाग क्रमांक 1. आज धुळे महानगरपालिकेअंतर्गत आमच्या 1 नंबर प्रभागात एकूण सार्वजनिक शौचालय महिला आणि पुरुष एकूण 7 शौचालयाचं बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि त्यापैकी आत्तापर्यंत 5 ते 6 शौचालयांचं उद्घाटन हे झालेलं आहे आणि आता हे 7व्या शौचालयाचं उद्घाटन आज आम्ही पार पाडलेलं आहे, झालेलं आहे.
वलवाडी गावात आपल्या वलवाडी प्रभागातील सर्व चारी नगरसेवक माननीय रंगनाथदादा ठाकरे, नरेशप्पा चौधरी, विमलताई पाटील, मी स्वतः आणि आमच्या विनंतीला मान देऊन खास करून आज ज्यांनी या प्रभागाच्या शौचालयासाठी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि ज्यांच्या ज्यांच्या हातून आज शौचालयाचं उद्घाटन झालेलं आहे, असे आमच्या धुळे महानगरपालिकेचे उपमहापौर माननीय भगवानप्पा साहेब गवळी हे आपल्या प्रभागात आलेले आहेत आणि त्यांच्या समवेत या प्रभागातील ज्येष्ठ नागरिक आपले भाऊलाल भाऊ वाघ, त्याच्यानंतर गोविंद भाऊ चौधरी, अण्णासाहेब संजयजी भांबरे, गोपीचंद नाना, त्याचप्रमाणे बैसाणे दादा असतील आणि आमच्या सगळ्या महिला भगिनी, आमच्या मातृतुल्य पितृतुल्य सर्वजण इथं आलेले आहेत, प्रेस वाले इथं आलेले आहेत. सगळ्यांचं मी आभार मानते आणि आजपासून सगळ्या महिला भगिनींना सांगेल की हे शौचालय आता आपलं घरचं शौचालय म्हणून आपण हे वापरायचं आहे. इथं आता घाण जर झाली तर मग पुन्हा तुमची ओरडेल की शौचालय खराब झालेलं आहे, परंतु आपली वस्तू म्हणून आपल्याला हे वापरायचं आहे. आणि हे जे शौचालय बांधकाम झालेलं आहे 25 वर्षापर्यंत ही त्यांची जबाबदारी आहे की हे शौचालय त्यांनी मेंटेनन्सची जबाबदारी त्यांची आहे, साफ करण्याची जबाबदारी त्यांची आहे. म्हणून आपल्याला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. परंतु या शौचालयाची तोडफोड करू नका, नळ कनेक्शन आहे ते व्यवस्थित ठेवा. एक सगळ्या सोयीसुविधांनी अद्ययावत हे शौचालय आपण उभं करून दिलेलं आहे. इथं बोर आहे, पाणी आहे, नळ आहे, टाकी आहे, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. तेव्हा आपण सगळ्यांनी याचा वापर एकदम चांगल्या प्रकारे करा, एवढं मी आपल्याला आव्हान करेल आणि थांबते. धन्यवाद.